जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो पारसनाथ बिल्डिंग येथे. तर आपल्यासोबत आहेत विद्याताई पवार. यांचं जे बिल आलं आहे ते 2.5 लाख रुपये आलं आहे. पाहू शकता तुम्ही, बिल दाखवा ताई. हे बघा, असं बघ, असं बघ, हे बघा, 2.5 लाख रुपये बिल म्हणजे 2,53,060 रुपये पाहू शकता. आणि हे कधीच आहे? गेल्या महिन्याचं आहे ना?
हे गेल्या महिन्याचं.
उलटं केलं तर सरळ कर. हे बघ, वरती घे, वरती. हे पाहू शकता, हे गेल्या महिन्याचं बिल आहे. हे किती आलं आहे?
हे 1910.
1910. पाहू शकता. तर 1910 रुपये बिल गेल्या महिन्यात आलं आहे, तर या महिन्यात 2.5 लाख रुपये कसं काय बिल देतात? आता MSEB तुमचा हा जो गलथान कारभार आहे हा उघड पडणार आहे, पितळ तुमचं उघडं पडणार आहे. आणि जे अंदाजे तुम्ही बिल ठोकमठाकी करता ना, त्याच्यामुळे सामान्य माणसाचं आणि जर आयुष्य धोक्यात आलं तर काय करणार? एखाद्याला अटॅक आला किंवा एखाद्याने आत्महत्या केली एवढा बिल बघून, तर काय करणार तुम्ही? तर आता आपल्यासोबत आहेत विद्याताई पवार. आणि विद्याताई पवार या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला
शाखा संघटक,
महिला शाखा संघटक सुद्धा आहेत. आता ह्यांनी आवाज उचलला आहे, तर सामान्य लोकांसाठी पण हा आवाज आहे, हे लक्षात घ्या. बोलताय.
जय महाराष्ट्र. मी विद्या संदीप पवार. मी पारसनाथ नगरी इथे राहते. मी महिला शाखा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, नायगाव पूर्व, परेरा नगर. मला एवढंच बोलायचं आहे, 2,53,060 रुपये हे कुठल्या हिशोबाने त्यांनी दिलेलं आहे? एवढं बिलिंग माझं फक्त 1 BHK आहे. इथे 1 BHKला एवढा बिल येतो. गेल्या महिन्यामध्ये 1910 रुपये होते. त्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही बघितलं तर 1890 रुपये आहे. त्याच्या अगोदर जर बघितलं तर 1900 आहे. त्याच्या अगोदर बघितलं तर 2600 रुपये आहे. गेल्या महिन्याचा
ते सगळे बिलं दाखव, सगळे बिलं दाखव, सगळे बिल सगळे एका मागोमाग एक दाखव, असं घे, एका मागोमाग एक घे, एका मागोमाग एक पलटत जा पान.
हे बघा.
हे ते बिल माझ्याकडे हा बघा. आता पलट पान, तुझे कॉप्या काढल्या ना सगळ्या दाखव.
आणि हे आहे मीटर रिडिंग. आता जे बिल आलंय त्याचा मीटर रिडिंग आहे.
हां, आता पलट पान.
हां, आणि एवढा त्रास माणसाला, एवढा त्रास का म्हणून माणसाला एवढा त्रास?
नाही, ते सगळी बिलं दाखव ना, जी जुनी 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 जुनीवाली, हा जुनीवाली पण दाखव.
हे दाखवलेले आहेत अगोदर. हे बघा, 1900 आहे, 2600 आहे,
हा पलट, अजून पलट.
हे 1890 आहे, 2,00,053 आहे.
हां, आता बोल.
एवढा लाईट बिल कशा प्रकारे तुम्ही देता मला काहीच समजत नाही आहे. हां, लाईट बिल हे माझंच आहे की पूर्ण पारसनाथ नगरीचं आहे? म्हणजे पारसनाथ नगरीमध्ये बिल्डिंग नंबर 1 आहे जिथे 6 बिल्डिंग आहे, 7-7 माळ्याची आहे. बिल्डिंग नंबर 5 आहे तिथे 3 बिल्डिंग आहे, जय विजय आहे, ते पूर्ण एरियाचा मलाच दिलेला आहे असा अंदाज आहे. हां, फ्लॅटचा सुद्धा आणि सोसायटीचा सुद्धा. हे चुकीचं आहे. आणि तुम्ही जेव्हा लाईट बिलचं जेव्हा तुम्हाला जर समजतंय की मीटर रिडिंग हाय दाखवताय, तर तुम्ही चेक करत नाही का गेल्या महिन्यात किती लाईट बिल आला असावं? आणि एका फ्लॅटचा 2,53,000 लाईट बिल येतो कसा? एवढं सुद्धा तुम्हाला माहिती नाही आहे का? का आम्हाला दाखवायला लागेल की एवढं हे लाईट बिल येतंय, ह्याचं कारण काय आहे? हां, उगाचच तुम्हाला लाईट बिल प्रिंट करायचं आहे आणि लाईट बिल तुम्हाला पाठवायचं आहे. म्हणजे लोक यायचे तिथे तुमच्याकडे पाय घसरता यायचे आणि तुम्हाला 100 हेलपट्या घातलायचे आहेत माणसांना आणि तुम्हाला त्रास द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय करणार आहे? हां, हे आहे माझं जुनं MSEBचं. मी MSEB नवीन अडाणीचं लावलेलं नाही आहे, कारण मी मुद्दाम लावलेलं नाही आहे. मला माहिती आहे, हे सांगतात फ्री आहे, मीटर फ्री आहे. मीटर फ्री नसतो. आमच्या बिल्डिंगमध्ये बहुतेक लोकांनी, भरपूर लोकांनी लावलेलं आहे आणि आता रडतायत. आता त्यांच्या जो मीटर त्यांनी चार्जेस नाही लावले, पण त्यांनी चार्जेस आता लावून दिलेले आहेत. आता किती वाढीव करून आलेले आहेत, सगळे गेले लाईट बिल ऑफिसमध्ये. हां, तुम्ही जर हे जर कुठल्या प्रकारचं जर तुम्हाला लोकांना द्यायचा जर त्रास असेल तर मी फक्त एवढंच बोलू इच्छिते की मी आता एक लेटर देणार आहे आमच्या तिवरी फाटा राजीवली इथे MSEB ऑफिसमध्ये. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी वार्ता करणार आहे आणि त्यांना 10 दिवसाचा मी त्यांना 10 दिवस देत आहे. लेटरमध्ये लिहिलं आहे 10 दिवस. त्या 10 दिवसांमध्ये त्यांनी मला निर्णय द्यावा. त्यांचा काय निर्णय आहे, मीटर फॉल्टी आहे, काय रिझन काय आहे? जर मीटर फॉल्टी आहे, काही असू दे, मला MSEBचाच मीटर पाहिजे. मी अडाणीचा मीटर लावणार नाही. कुठल्याही तुम्हाला अडाणीचा लावायचा असेल, न लावला, न बोलता तुम्ही जर लावला, मी ह्याच्यावरती कारवाई करेन.
ताई, ताई, मी काय म्हणतो, तू जुना मीटरच आहे तुझा?
जय हिंद, जय महाराष्ट्र. हो, जुना मीटरच आहे.
तर तुझा जुना मीटर मी दाखवतो.
तुम्ही बघू शकता. हे बघा,
तर आपण पाहू शकता इथे सगळे मीटर आहे. हे बघा, एवढे सगळे मीटर आहे, एवढे एवढे मीटर आहे आणि विद्याताईचा हा जुनाच मीटर आहे.
हे बघा, हा माझा जुना मीटर आहे. बाकी सगळ्यांचा आहे नवीन मीटर आहे.
बघा, पाहू शकता. थांबता एक मिनिट. हे बघा, हा जुनाच मीटर आहे. जर जुन्या मीटरला तुम्ही 2 लाख किती ताई?
53,000 60 रुपये.
53,060, 60 ना? 2,53,060 रुपये जर तुम्ही बिल देत असाल या मीटरसाठी, तर बाकीच्या मीटरांची काय पर्वा करणार हो तुम्ही MSEB?
सगळ्यांची मीटर अडाणीची लावलेली आहेत त्यांनी.
पण ताई, तुझ्याच मीटरचं त्यांनी 2,53,060 रुपये बिल दिलंय.
कारण मी त्यांना सांगितलं होतं की मला हे चेंज करायचं नाहीये, मला MSEBचाच पाहिजे, मी अडाणीचा लावून घेणारच नाही.
ते तू जे लेटर टाईप केलंस ना, ते जर आण ना, ते पण दाखवतो.
हो,
पाहू शकता, पहा तुम्ही मीटरची रीडिंग पहा आता कशी आहे, धड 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 जाते. बघा बघा बघा, आता मीटरची रीडिंग तुम्हाला दाखवतो कशी चेंज होताना बघताय तुम्ही. बघा हे कुठल्या पद्धतीची रीडिंग आहे बघा, पाहू शकता. तर ताई आपलं ते लेटर टाईप केलं असेल जरा दाखवा आणि ते सगळे दाखवा. ठीक आहे, थांब एक मिनिट, ये पुढे आता येते आतमध्ये बाहेर. तर ताईने लेटर
आमचा MSEB Tiwari railway फाटक इथे येतं, ते लावेल आता.
ते दिनांक नाही टाकलीस?
ते भेटल्यावरती मग तारीख लिहून त्यांना देणार आहे मी.
हां बोल बोल, हां बोल.
हे लेटर लिहिलेलं आहे मी, आमच्या MSEB Tiwari फाट्याचं आहे. आणि एक लेटर हे वाच,
थांब ते दाखव ना, वाचू दे ना ते, थांब ना, पब्लिकला पण वाचू दे ना जरा नीट धर. हां अजून दुसरं लेटर कुठलं आहे
हा वसई डिव्हिजनसाठी लिहिलेला आहे.
बघू शकता. हां तिसरं दाखव कुठलं, दोनच.
दोनच लेटर
आणि ते आपलं अजून काय ते काढलं ते?
एवढंच आहे. आता हा दोन लेटर मी देणार आहे, एक तिवरी फाट्याला देणार, एक वसई डिव्हिजनला देणार आहे. त्यांच्याशी वार्तालाप करणार आहे आणि त्यांना त्यांचा काय निर्णय हा 10 दिवसांमध्ये त्यांनी मला द्यावं आणि लेखीमध्ये द्यावं. त्यांनी माझं मीटर न काढता, मीटरमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी न काढता मला पहिला इन्फॉर्म करावं, नंतर त्या लोकांनी डिसिजन घ्यावं काय घ्यायचं आहे. माझ्या सहमतीने, आपल्या सहमतीने नाही, माझ्या सहमतीने काय निर्णय घ्यायचा आहे तो मी घेईल निर्णय, पण मी अडाणीचा लावणार नाही, मला MSEBचाच पाहिजे.
एकदा पुन्हा एकदा हा मीटर बघून घ्या, कारण रीडिंग मला वाटतं फटाफट फटाफट फास्ट होतं याचं. पाहू शकता बघा. त्याचा याच्यावर ठोस असा निर्णय द्या, पाहू शकता.
जय महाराष्ट्र. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय, पण मीटरचं रिडिंग जरा बघू शकता तुम्ही कसं याचं आकडे चेंज होतात आहे. जय महाराष्ट्र. ताई, व्हिडिओ स्टॉप करतो, अजून झालं ना? हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय.
चालू करो.
एवढे सगळे अडाणीचे मीटर आहे आणि एकच MSEBचं मीटर आहे तिथे, पाहू शकता.
तीन MSEBचे मीटर आहे.
तीन MSEBचे.
हो.
मग पाहू शकता एवढे मीटर आहेत. म्हणजे आपला मीटर आहे विद्यार्थीचा तो दाखवतोय. जय महाराष्ट्र. ते स्टॉप करू ना?
हा करा.